मित्रांनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रात बांधकाम कामगाराच्या नोंदणी, लाभ आणि कल्याणकारी योजना आता अजून पारदर्शक आणि सोप्या पद्धतीने मिळणार आहेत. होय, कारण सरकारने स्थानिक आणि विभागीय समित्या करण्याचा निर्णय पण घेतला आहे. तर बघूया संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, 1996च्या कायद्यांतर्गत महाराष्ट्रात 2007मध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ स्थापना करण्यात आला आहे. या मंडळामार्फत आजवर नोंदणी, नूतनीकरण आणि विविध कल्याणकारी योजना जसं की आर्थिक मदत, आरोग्य सहाय्य, शैक्षणिक मदत, सामाजिक सुरक्षा पण दिली जाते. पण प्रक्रिया वेळखाऊ, गुंतागुंतीची आणि कधी कधी अस्पष्ट होती. तर बघूया आता शासनाने नवा निर्णय काय घेतला आहे. स्थानिक समित्या विधानसभा स्तरावर आणि विभागीय समित्या स्थापना पण केल्या जातील. बांधकाम कामगाराची केलेल्या नोंदणी व नूतनीकरण अर्जाची प्राथमिक तपासणी या समित्या करतील. जर अर्जामध्ये काही शंका असेल किंवा तो नामंजूर झाला, कामगाराला अपील करण्याची संधी देखील मिळेल. मंजुरीनंतर कामगाराच्या बँक खात्यात थेट DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने आर्थिक मदत पण जमा केली जाईल. समित्यामध्ये आमदार, बांधकाम कामगाराचे प्रतिनिधी, महिला व पुरुष दोन्ही मालकांचे प्रतिनिधी आणि कामगार आयुक्तांचा समावेश देखील असेल. यामुळे निर्णय प्रक्रियेतील पारदर्शकता येईल आणि लाभ वेळेवर मिळेल. म्हणजेच आता बांधकाम कामगाराची नोंदणी, नूतनीकरण आणि योजना लाभार्थी प्रक्रिया अजून जलद, पारदर्शक आणि सोपी झाली आहे. जर तुम्ही बांधकाम क्षेत्रात काम करत असाल किंवा तुमच्या ओळखीचे कोणी असेल, त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा उपयुक्त अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.